की एक चांगली कलाकृती, चांगली गोष्ट, चांगलं पात्र असं मला मी स्वतःसाठी शोधत होतो. आम्ही मालिकेची हिरोईन आम्हाला सापडलेली आणि आम्हाला हिरो सापडत नव्हता आणि आम्ही शोधत होतो.
जी मुख्य नायिका असेल तिच्यावरच घ्यायचा असतो. त्यामुळे मला ते वेगळंच प्रेशर होतं की बापरे, महेश सर आपला शॉट घेणार आहेत. आणि पहिल्यांदा जेव्हा पहिला अटेक आमचा होता की ज्यात मी पडते आणि तो माझा हात धरतो, त्यात मी हसायला लागले होते <laughs> लिटरली मला.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. नशीबवान ही मालिका लवकरच तुमच्या भेटीस येते आणि या मालिकेत जे दोन गोड चेहरे दिसतात आपल्याला तेच माझ्यासोबत आहे. कसे आहात दोघे?
मस्त मज्जा.
येस, तू कशी आहेस?
खूप कमाल, खूप.
पण मला आता असं म्हणायचं की नशीबवान तर तू आहेस. एक स्वप्न, एक नाही अनेक स्वप्न एकाच वेळेस पूर्ण झाले. सो तिथूनच सुरुवात करते की काय सांगावं असं वाटतं आता आणि आत्ता मनात काय फिलिंग सुरू आहे?
खूप जास्त ओव्हरवेल्मिंग आहे आत्ताचं हे सगळं. आणि मी जसं म्हणते की मालिकेच्या नावाप्रमाणेच इतकी नशीबवान आहे मी की ते नाव खरंच खूप ॲप्ट आहे माझ्यासाठी की सगळा योग एक जुळून यावा असं आपण म्हणतो ना, तो आला. इतकी मोठी टीम आहे, सगळी मोठमोठी लोकं आहेत आणि त्या लोकांच्यात वावरायला मिळणं हे पण एक खूप मोठं एक काय म्हणू आपण, एक खूप मोठं नशीब लागतं त्यासाठी सुद्धा, जे मला मिळालं. त्यामुळे खूप मजा येते, खूप जास्त वेगवेगळा अनुभव मिळतोय, खूप शिकायला मिळतंय आणि ह्या सगळ्यात एक माणूस म्हणून अजून आणि एक कलाकार म्हणून घडायला खूप जास्त मदत होतीये.
येस, पण यासोबतच माहिती आहे का तुला जसे सरप्राईजेस येत होते, म्हणजे जसं फोन आला आणि एक सरप्राईज मिळालं, तसं प्रेक्षकांना एक खूप मोठं सरप्राईज मिळालं जेव्हा प्रोमो आला आणि आदिनाथ त्यात दिसला.
How sweet.
Adinath, काय सांगशील की जेव्हा प्रोमोवर इतक्या भरभरून कमेंट आल्यात आणि सगळ्यांच्या पॉझिटिव्ह कमेंट्स आहेत, सगळेजण तुला पाहण्यासाठी आता खूप जास्त उत्सुक आहेत, तुला सध्या काय वाटतंय?
<laughs> मी खूप एक्सायटेड आहे. मी खरंच नशीबवान आहे. आम्ही सगळेच नशीबवान आहोत की इतक्या सुंदर कलाकृतीचा आम्हाला सगळ्यांना भाग व्हायला मिळतोय. आणि मी गेले अनेक वर्ष ही संधी शोधत होतो की एक चांगली कलाकृती, चांगली गोष्ट, चांगलं पात्र असं मला मी स्वतःसाठी शोधत होतो मालिकेसाठी. आणि शेवटी तो योग जुळून आला ह्या मालिकेच्या निमित्ताने. उत्कृष्ट टीम. इनफॅक्ट आमची ही विनिंग कॉम्बिनेशन टीम आहे, ज्याने 1500 एपिसोडची सुपरहिट मालिका डिलिव्हर केली होती, सुख म्हणजे नक्की काय असतं. तीच team, Abhijit Guru screenplay, Nitin Dikshit dialogues आणि कोठारे विजन आणि स्टार प्रवाह. <laughs>
पण या सगळ्यासोबत स्वतःही या मालिकेचा अभिनेता म्हणून पुढे यावं हे कधी ठरलं गेलं? म्हणजे असं जेव्हा विचारणा होते किंवा ठरवलं जातं ते सगळं कधी प्रोसेस झाली ती?
मला असं वाटतं चांगल्या गोष्टी असतात ना, त्या एक्सटेम्पोर घडतात. त्याचं फार तुम्ही प्लॅनिंग करू नाही शकत. त्या गोष्टी नशिबानच घडतात. आणि तसं माझं ह्या मालिकेचं कास्टिंग आणि सगळं जुळून आलंय. आपण जेव्हा खूप काहीतरी असं प्लॅन आणि कंट्रोल करायचा प्रयत्न करतो तेव्हा जसं हवं तसं घडत नाही. जेव्हा आपण असं we just flow, जेव्हा आपण त्याच्यावरती सोडतो तेव्हा सगळ्या गोष्टी आपोआप जुळून येतात आणि तसंच हे झालंय ह्या बाबतीत. जसं मी सांगितलं की गेले 2-3 वर्ष मी सतीश सरांबरोबर पण बोलत होतो की काहीतरी करायचं आहे, करायचं आहे. ते पण म्हणत होते ओके करूया करूया. आणि आम्ही मालिकेची हिरोईन आम्हाला सापडलेली आणि आम्हाला हिरो सापडत नव्हता आणि आम्ही शोधत होतो <laughs> आणि अनेक ऑडिशन्स घेत होतो. आणि चार्वी खांडके आमची CEO आहे ती माझ्या कंपनीची, माझ्या बहिणीसारखी आहे ती. आणि ती मला म्हणाली, आदिनाथ तू का नाही करत? <laughs> तुम्ही म्हटलं की हो यार <laughs> मी का नाही करत. तुम्ही सतीश सरांना फोन लावला आणि मी सतीश सरांना विचारलं की सतीश सर मी करू का? सतीश सर म्हणाले are you sure? <laughs> तर हां okay, give me a few minutes, I tell you. आणि त्याच संध्याकाळी सगळं लॉक झालं.
वा,
आणि ॲक्च्युली सांगायला पाहिजे होतं, मी का नाही सांगितलं हा किस्सा. <laughs> सो तसं सगळं जुळून आलं.
येस, पण हिरोईन आधी मिळाली तर तुझी प्रोसेस कशी झाली? आणि जेव्हा फोन येतो ना कोठारे विजन्समधनं, हे सगळ्यांचं एक ड्रीम असतं की अरे, आणि मुख्य नायिकाची भूमिका जेव्हा आपल्या वाटेला येते, मला एक सांगते, एक स्वप्न जगत होती तेव्हा पहिले थॉट काय येतं ते मनात?
मला टेन्शन आलं पहिल्यांदा, कारण मला थेट ह्याचा फोन आला आणि ह्याच्या आधी आम्ही काम केलं होतं त्यामुळे तशी ओळख होती. पण हे इतकं अनएक्सपेक्टेड होतं की मला डिरेक्टली म्हणजे प्रोडक्शनकडनं फोन आला तर गोष्ट वेगळी आहे, पण थेट आदिनाथचा फोन येणं हेच माझ्यासाठी की बापरे, आता <laughs> हा एक माझं झोन क्रिएट झाला. मग घरी पण सांगितलं आणि त्यांनी मला विचारलं होतं की तुला जमणार आहे का, तेव्हा काही प्रोजेक्ट माझे सुरू होते आणि मी एक क्षणाचाही विचार नाही करता हो मला जमणार आहे आणि मला चालेल, मला आवडेल, धावेल, पळेल, जे काही असेल ते. मग नेक्स्ट डे मी आले, आमचं मॉकशूट झालं आणि तेव्हा हा नव्हता, पण माझे लुक टेस्ट आणि हे सगळं झालं आणि त्याच्यानंतर म्हणजे झालंच होतं. म्हणजे तो वेगळा काही स्ट्रगल झालाच नाही की आता काहीतरी वेगळं, मग लुक टेस्टच आहे, मग परत एकदा ऑडिशनला आहे, मग कॉस्ट्युम ट्रायलच कर, हे कर, ते कर, असं काहीच झालं नाही. ते इतकं क्विक घडलं की जसं यांनी मघाशी सांगितलं की चांगल्या गोष्टी अशा होऊन जातात आणि त्या कळत नाहीत, तर हे तसंच माझ्याही बाबतीत झालं. आणि अगेन परत इथे नशिबाचा मुद्दा येतो की जे आपलं असतं ना ते आपल्यापाशी कसंही येतं, तर तसंच हे माझं होतं,
<laughs> ज्याचं असतं त्याला ते
येस.
ज्याचं असतं त्याला मिळतंच.
मिळतच.
सो ते मला मिळालं, असं एक छान झालं.
आदिनाथ, प्रोडक्शनची एक धुरा असते आणि आता ही एक अभिनयाची, ही सगळी तारांबळ कशी सध्या सांभाळतोयस?
सांभाळायची गरज नाही लागत, कारण आपण जेव्हा आपलं आवडतं काम करत असतो तेव्हा त्या सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्याशा वाटतात आणि आवडतात. आणि त्याचबरोबर आमची जी टीम आहे, संपूर्ण टीम कोठारे विजनची, ती इतकी आत्ता सक्षम आहे आणि इतकी बुलंद टीम आहे ती की ते कुठलंही आव्हान स्वीकारू शकतात त्या क्षणी. आणि त्यामुळे आम्ही जरा निर्माते म्हणून किंवा कलाकार म्हणून ते धाडस करू शकतो, मी आणि माझे वडील. म्हणजे आमच्या टीममध्ये हेमंत पाटील असो, आमचा लाईन प्रोड्युसर चार्वी खांडके, माझी CO वैभव माझा क्रिएटिव्ह आहे ह्या शोवरती, आणि आणि खूप सारी टीम आहे, म्हणजे खूप मोठी टीम आहे. पण सगळी माणसं इतकी हार्डवर्किंग आहेत. अरुण कुंदर आमचा स्केड्युलर, सगळेच direction team, costume team म्हणजे माझी आई निलिमा कोठारे, नीता खांडके आणि चार्वी. तर एक आमचं हे कुटुंबच आहे सगळं. It's a joint family आहे कोठारे विजनची, खूप मोठी, आणि जे सातत्याने एकजुटीने स्वतःला झोकून देतात प्रत्येक कलाकृतीत, त्यामुळे आम्ही हे आव्हानं, इतकी सारी आव्हानं पेलवू शकतो.
येस, आणि हो, आणि एवढं प्रेक्षकांचं मनोरंजन करतात की तुमची जीही मालिका येते तेव्हा प्रेक्षक म्हणतात की नका बंद करू, जेव्हा ती वेळ येते नका बंद करू.
<laughs>
जशी आता शक्तिपीठांची एक मालिका होती, तुमच्या प्रोमोखाली मी एक कमेंट वाचली होती की पुन्हा एकदा ती मालिका आणा किंवा तशा धाटणीची एक मालिका आणा.
हो,
सो असे काही कोठारे विजनचे आत्ता काही प्लॅनिंग्स आहेत की आणखी काही मालिका प्रेक्षकांच्या समोर आणायचं?
ऑफकोर्स अजून पण काही नवीन अनाउन्समेंट्स होणार आहेत लवकरच, कळतील तुम्हाला. <laughs>
येस, पण त्यासोबत चित्रपटांच्या काही अनाउन्समेंट आहेत?
झपाटल्याचा तिसरा भाग लवकरच येणार आहे, त्याचं प्री प्रोडक्शन चालू आहे आता, लवकरच एक GOOD NEWS सगळ्यांना मिळेल.
येस, पण आता तुलाच विचारेल की प्रोमो इतका सुंदर झालाय आणि त्यात विलन्सची जे कामं आहेत आणि त्याच्या कट्टरचं तुझं काम दिसतंय, सो मला त्याची एक प्रोसेस जाणून घ्यायची. सेटवरचा तो पहिला शूटचा दिवस कसा होता तुझ्यासाठी?
खूप जास्त एक्साइटमेंट होती तेव्हा आणि एक हेल्दी टेन्शन येतं ना आपल्याला की बापरे. आणि गंमत अशी आहे ना की महेश सर स्वतः पहिला शॉट घेतात आणि त्यांना तो शॉट जी मुख्य नायिका असेल तिच्यावरच घ्यायचा असतो. त्यामुळे मला ते वेगळंच प्रेशर होतं की बापरे, महेश सर आपला शॉट घेणार आहेत. आणि माझा अख्खाच्या अख्खा मोनोलॉग होता पहिल्यांदा, जो मी देवीशी बोलत असते, जो खूप पुढच्या एपिसोडमधला आहे. त्यामुळे मला ना गोष्टी अशा हेच होत, गेजच होत नव्हत्या की बापरे, म्हणजे हे करायचं तर आहे, तयारी पण आपली झालेली आहे, पाठांतरही आहे, सगळं आहे, पण आता महेश सर आले आणि ते जेव्हा समोर आले ना, ती कोणाचीही ततपपच होईल पहिल्यांदा. कारण अगेन की एक ते सिनियर म्हणून एक रिस्पेक्ट असतो किंवा एवढे मोठे डिरेक्टर आहेत ते, तर ते आपला शॉट घेणार आहेत म्हणजे किती आपण एक काय नशीब आहे यार आपलं, हे पण एक फिलिंग होतं. प्लस खूप जास्त टेन्शन होतं. तर ह्या सगळ्या तारंबळीत तो सीन झाला आणि चांगला झाला, पण ते सगळं काय म्हणू, ते एक वातावरण होतं किंवा मुहूर्त कसा केला गेला. आता मी आधी सिनेमा केलाय, पहिलीच सिरियल असल्यामुळे मला इकडे काय होतं ह्याची काहीच कल्पना नव्हती. सो एवढी लोकं होती, खूप लोकांना मी पहिल्यांदा भेटत होते, ओळखी होत होत्या. तर ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये ना तो दिवस एक तर कसा निघून गेला हेच कळलं नाही. पण आज जेव्हा बघते ना, आठवून बघते, तेव्हा असं होतं की ते खूप ना एक इनोसंटली आपल्याकडनं देवच करून घेतो का काय, का ते काय होतं आपल्यातच असतं काय नक्की ते गेज होत नाही. पण ते जे होतं ना ते खूप करेक्ट होत असतं त्या त्यावेळी आणि त्याची खूप मजा येते आणि ते नंतर आठवल्यावरती मजा जास्त येते.
येस, पण आदिनाथ सोबत काम करायचा हा चान्स असं खूप जणांचं असं एक असतं की करायचंय.
ड्रीम असतं सगळ्यांचं.
येस, आणि ते ड्रीम पूर्ण झालं. ते सीन्स कसे शूट झालेले, त्याची काय धमाल मस्ती ती?
धमाल मस्ती म्हणजे आमची खूप अशीच होते की आमचे आत्ता बऱ्यापैकी सीन ना असे होतात की मी पडते तो मला सांभाळतो, मी पडते तो मला सांभाळतो. तर मला त्यातच जास्त मज्जा येते. किंवा <laughs> तर पहिल्यांदा जेव्हा पहिला अटेक आमचा होता की ज्यात मी पडते आणि तो माझा हात धरतो, त्यात मी हसायला लागले होते लिटरली.
आमचे ॲक्रोबॅटिक सीन जास्त होतात आता सध्या.
मला अजून आठवतं, म्हणजे टेक सुरू आहे आणि मी पडले आणि त्याने मला धरलंय आणि आम्ही बघतोय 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 एकमेकांकडे. सर तिकडनं क्यूज देत आहेत, सर तिकडनं क्यूज देत आहेत आणि मी हसायला लागले का बोललं मला त्याकडे बघून एक तर मला ते जमलं नाही का काय मला माहित नाही, मी अनकम्फर्टेबल झाले का काय, इतकी मजा आली.
गेले काही दिवस मी तिला एका बाहुलीसारखं फक्त इकडून तिकडे, तिकडून इकडे.
<laughs> इकडून तिकडे, तिकडून इकडे.
<laughs>
सो ह्या सगळ्यात ना तिला मजा यायला लागली आणि मी खूप जास्त एन्जॉय करू लागली हे सगळं. म्हणजे पहिल्यांदा जे प्रेशर होतं ते प्रेशर आता सगळं गेलंय आणि आम्ही खूप जास्त चांगले मित्र झालो आहोत आता. किंवा तो सिनियर ज्युनियरवाला झोनही संपून आता त्यानं खूप मला एक काय म्हणू, एक खूप असं की त्याच्याच ह्याच्यातली मी आहे असाच तो ट्रीट करतो, खूप काळजी घेतो, खूप जास्त गप्पा मारतो.
वा
तर ह्या सगळ्यात ना तो एक कम्फर्ट येऊन जातो जो तो मला देतो. त्यामुळे ती अजून एक
जसं मी सांगेल तसं बरोबर बोलतेस तू. गुड.
वा.
<laughs>
<laughs>
नाही, त्यामुळे ह्या सगळ्यात ती खरंच खूप मज्जा येते आणि आमच्यात खरंच ती चांगली मैत्री झाली आहे जे खूप मला त्याचा खूप असं एक की आता तो माझा मित्र आहे जे होतंय ते मला खूप मज्जा येते.
येस, पण तुझा कोणता सीन आवडता होता प्रोमो मधला असा एक?
प्रोमो मधला पहिलीच मोमेंट प्रोमो मधली जिथे ती ते साड्यांचं बोचकं घेऊन येते आणि तिचा तोल जातो आणि मी माझ्या एंट्रीचा जो शॉट होता तिकडे, तो पहिला सीन होता जो आम्ही, पहिला शॉट होता जो आम्ही एकत्र केला कॅमेरासमोर. आम्ही दोघांनी पहिल्यांदा एकत्र कॅमेरा फेस केला त्या क्षणी. सो
येस.
मजा आली माझ्यासाठी पण. रुद्र म्हणून पहिल्यांदा मी कॅमेरा फेस त्या शॉटसाठी केला आणि तेव्हा काहीच म्हणजे जेव्हा आपण पहिल्यांदा जेव्हा कॅमेऱ्यासमोर जातो तेव्हा आपल्याला काहीच अतापता नसतो की बापरे काय पात्र, कॅरेक्टर, कुठे सूर कुठला काय, आपल्याला काहीच अंदाज नसतो. त्यामुळे मी थोडा लॉस पण होतो, थोडा नर्वस पण होतो, थोडा एक्सायटेड पण होतो. <laughs> पण ते सगळंच मला वाटतं संतोष पाटील ज्यांनी तो प्रोमो डिरेक्ट केला त्यांनी खूप सुंदरपणे आमच्याकडून ते काढून घेतलं.
येस, मालिकेचं नाव खूप अट्रॅक्टिव्ह आहे, नशीबवान असं. नशीबवान is equal to, आता मी विचारलं तर काय आहे दोघांसाठी?
Nashibvan is equal to, Nashibvan is equal to खूप सारं प्रेक्षकांचं प्रेम.
येस
<laughs>
Same with me. प्रेक्षकांचं प्रेम आणि उत्तमोत्तम कलाकारांबरोबर काम करण्याची संधी.
येस येस, नक्कीच. आणि आता आपण पुन्हा एकदा भेटतच राहू, आता सेटवर येणं होईलच आणि तेव्हा आणखी काही आमच्याकडे वेगवेगळे प्रश्न असतील, कारण तेव्हा मालिका सुरू असेल. So thank you so much आणि all the very best.
Thank you, thank you so much.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.